रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील लक्ष्मीबाई वाघ यांनी दूध म्हणून विकत घेतलेल्या पदार्थात रबर सदृश भेसळ आढळल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. दुधात रबरवाणी ताणायचं असं दूध आपण जसं ते चिंगम वगैरे कसं राहतं तसं, असा थेट अनुभव लक्ष्मीबाई वाघ यांनी दिला. या प्रकरणानंतर अन्न आणि औषध प्रशासनाने संबंधित डेअरीचे दूध नमुने घेऊन तपासणी सुरू केली आहे. डॉक्टरांनीही भेसळयुक्त दूध आरोग्यास अत्यंत घातक असल्याचा इशारा दिला आहे. या घटनेमुळे ग्राहकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सोशल मीडियावरून सामान्य नागरिकांनी दाखवलेला जागरूकपणा प्रशासनाला हालचाल करण्यास भाग पाडत आहे. राज्यभरात अशा प्रकारच्या भेसळीविरोधात कठोर कारवाईची मागणी होत आहे.
नातेवाईकांनी त्याचा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर प्रसारित केला. काही तासातच हा व्हिडिओ व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये भेसळयुक्त अन्नपदार्थांविषयी तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. दिवाळीच्या सणासुदीच्या काळात अशा प्रकारचे भेसळयुक्त दूध बाजारात विकले जाणे चिंताजनक असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या घटनेची चौकशी करून संबंधित डेअरीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. सदर घटनेसंदर्भात आज दिनांक 23 रोजी सकाळी शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी हे आपल्या टीमसह करमंद येथे पोहोचले असून तेथून तो दुधापासून बनलेला पदार्थ ताब्यात घेतला आहे व पुढील कारवाई सुरू आहे. अन्न व औषध प्रशासनाने या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन दूध नमुने प्रयोगशाळेत पाठवावीत व दोषींवर कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत आहे. त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मानदेय कायदा 2006 अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.